Hello friends, welcome to our channel Let's Learn English. Friends, आज तुम्ही करणार आहात तुमची vocabulary इम्प्रूव्ह, कारण आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे इंग्लिशचे असे काही युजफुल वर्ड्स जे आपण आपल्या डेली कॉन्व्हर्सेशनमध्ये दररोज यूज करतो. तुम्हाला हे माहिती असेलच की जर आपल्याला इंग्रजी बोलायची आहे तर आपली vocabulary देखील स्ट्रॉंग असायलाच हवी, आपल्याला वर्ड्सचे मिनिंग यायला हवे. त्यामुळे आज आपण ज्या वर्ड्सची प्रॅक्टिस करणार आहोत, फक्त आपण त्या वर्ड्सचे मिनिंगच नाही जाणून घेणार, तर त्यासोबतच या वर्ड्सपासून सेंटेन्सेस कसे बनतात हे देखील आपण आज शिकणार आहोत. तर जास्त वेळ न घालवता let's begin. आपला फर्स्ट वर्ड आहे अँग्रीली. याचा अर्थ होतो रागाने किंवा क्रोधाने. वर्ड काय आहे आपला? अँग्रीली. सेंटेन्स बघा, तो रागाने बोलला. आपण हे सेंटेन्स नेहमीच यूज करतो. तो रागाने बोलला किंवा ती रागाने बोलली, त्या सेंटेन्स काय होईल? He spoke angrily. Next word आहे कामली. याचा अर्थ होतो शांतपणे. कामली म्हणजे शांतपणे. सेंटेन्स बघा, ती खोलीतून शांतपणे बाहेर पडली. सेंटेन्स काय होईल? She walked calmly out of the room. She walked calmly out of the room. Next word आहे बॅडली. बॅडलीचा अर्थ होतो वाईटरित्या. बॅडली. सेंटेन्स बघा, त्याने पार्टीत वाईट वर्तन केले. तेव्हा आपलं सेंटेन्स काय होईल? He behaved badly in the party. He behaved badly in the party. Behave याचा अर्थ काय होतो? वर्तन. नेक्स्ट वर्ड आहे क्लिअरली. याचा अर्थ होतो स्पष्टपणे. क्लिअरली म्हणजे स्पष्टपणे. सेंटेन्स बघा, मी माझ्या चष्म्याशिवाय स्पष्टपणे पाहू शकत नाही. सेंटेन्स काय होईल? I cannot see clearly without my glasses. Next word आहे ब्युटिफुली. याचा अर्थ होतो सुंदरपणे किंवा सुंदररित्या. हा वर्ड आपण नेहमीच यूज करतो, ब्युटिफुली. आणि एक्झाम्पल बघा, तिने खूप सुंदररित्या नृत्य केले. त्या सेंटेन्स काय होईल? She danced very beautifully. She danced very beautifully. Next word आहे ब्रेवली. याचा अर्थ होतो धाडसीपणे किंवा शौर्याने. धाडसीपणे किंवा शौर्याने याला इंग्लिशमध्ये आपण काय म्हणतो? ब्रेवली. एक्झाम्पल बघा, ती धाडसाने संकटांना सामोरे गेली. सेंटेन्स काय होईल? She faced the difficulties bravely. She faced the difficulties bravely. Next word आहे केअरफुली. याचा अर्थ होतो काळजीपूर्वक. केअरफुली म्हणजे काळजीपूर्वक. एक्झाम्पल बघा, निर्णय घेण्यापूर्वी त्यावर काळजीपूर्वक विचार कर. त्या सेंटेन्स काय होईल? Think about it very carefully before deciding. Think about it very carefully before deciding. Next word आहे केअरलेसली. याचा अर्थ होतो निष्काळजीपणे. केअरलेसली म्हणजे निष्काळजीपणे.
सेंटेन्स बघा, तो नेहमी निष्काळजीपणे गाडी चालवतो. तर सेंटेन्स काय होईल? He always drives carelessly. He always drives carelessly. Next word आहे जनरली. याचा अर्थ होतो साधारणपणे किंवा सामान्यतः. जनरली. एक्झाम्पल बघा, सामान्यतः मी लवकर उठते. तर सेंटेन्स काय होईल? Generally I wake up early. Generally I wake up early. Next word आहे स्पेशली. स्पेशलीचा अर्थ होतो विशेषतः किंवा खास करून. एक्झाम्पल बघा, मला तो गुलाबी ड्रेस विशेषतः आवडला. तर सेंटेन्स काय होईल? I especially like that pink dress. I especially like that pink dress. Next word आहे स्पेशली. याचा अर्थ होतो आवर्जून किंवा खास करून किंवा मुद्दाम. आता एक्झाम्पल बघा, मी मुद्दाम इथे तुला भेटायला आले आहे. मुद्दामच्या जागी आपण आवर्जून किंवा खास करून हे वर्ड देखील यूज करू शकतो. तर सेंटेन्स काय होईल? I came here especially to see you. Next word आहे सिमिलरली. याचा अर्थ होतो एकसारखे किंवा त्याचप्रमाणे. सिमिलर म्हणजे एकसारखे दिसणारे. आणि एक्झाम्पल बघा, मुलांनी एकसारखे पोशाख घातले होते. सेंटेन्स काय होईल? The children were similarly dressed, म्हणजे मुलांनी एकसारखे पोशाख घातले होते. नेक्स्ट वर्ड आहे फायनली. याचा अर्थ होतो शेवटी किंवा अखेर. फायनली. एक्झाम्पल बघा, दीर्घ चर्चेनंतर ते शेवटी सहमत झाले. तेव्हा आपलं सेंटेन्स काय होईल? After a long discussion they finally agreed. After a long discussion they finally agreed. Next word आहे सडनली. याचा अर्थ होतो अचानक किंवा एकाएकी. सडनली. एक्झाम्पल बघा, एकाएकी पाऊस पडू लागला. आपण हे सेंटेन्स बऱ्याचदा बोलतो, एकाएकी पाऊस पडू लागला. तेव्हा काय होईल sentence? The rain started suddenly. The rain started suddenly. Next word आहे ग्रॅज्युअली. याचा अर्थ होतो हळूहळू. ग्रॅज्युअली म्हणजे हळूहळू. एक्झाम्पल बघा, ती तिच्या आजारातून हळूहळू बरी होत आहे. तेव्हा आपलं सेंटेन्स काय होईल? She is gradually recovering from her illness. इलनेसचा अर्थ होतो आजार. नेक्स्ट वर्ड आहे कॅज्युअली. याचा अर्थ होतो सहजपणे किंवा अनौपचारिकपणे. कॅज्युअली. एक्झाम्पल बघा, मी सहजपणे तिच्याशी बोललो. तेव्हा सेंटेन्स काय होईल? I talked to her casually. मी सहजपणे तिच्याशी बोललो किंवा मी सहजपणे त्याच्याशी बोलली. नेक्स्ट वर्ड आहे ऍक्च्युअली. याचा अर्थ होतो खरं तर किंवा प्रत्यक्षात. ऍक्च्युअली. एक्झाम्पल बघा, ते खरं तर खूप कठीण होते. सेंटेन्स काय होईल? It was actually quite difficult.
नेक्स्ट वर्ड आहे फ्रँकली. याचा अर्थ होतो खरे सांगायचे तर किंवा मोकळेपणाने. फ्रँकली याचा अर्थ काय होतो? खरे सांगायचे तर किंवा मोकळेपणाने. फ्रँकली हा वर्ड आपण बऱ्याचदा यूज करतो. एक्झाम्पल बघा, खरे सांगायचे तर मला त्याचे वागणे अजिबात आवडत नाही. सेंटेन्स काय होईल? Quite frankly, I don't like the way he behaves. Quite frankly, I don't like the way he behaves. Next word आहे ऑनेस्टली. याचा अर्थ होतो प्रामाणिकपणे किंवा खरं तर. ऑनेस्टली. एक्झाम्पल बघा, खरं तर मी तुम्हाला हे सांगू शकत नाही. सेंटेन्स काय होईल? Honestly, I can't tell you this. Honestly, I can't tell you this. Next word आहे हार्डली. हार्डलीचा अर्थ होतो क्वचितच. हार्डली. एक्झाम्पल बघा, तो क्वचितच भेटायला येतो. तेव्हा सेंटेन्स काय होईल? He hardly ever comes to visit. He hardly ever comes to visit. Next word आहे डीपली. याचा अर्थ होतो खोलवर किंवा खूप जास्त. एक्झाम्पल बघा, ते एकमेकांशी खूप जास्त जुळलेले आहेत. तेव्हा सेंटेन्स काय होईल? They are deeply connected to each other. They are deeply connected to each other. Next word आहे लाऊडली. याचा अर्थ होतो मोठ्याने. लाऊडली म्हणजे मोठ्याने. एक्झाम्पल बघा, मुले क्लासमध्ये मोठ्याने ओरडत होते. तेव्हा सेंटेन्स काय होईल? The children were shouting loudly in the class. The children were shouting loudly in the class. Next word आहे कॉन्स्टंटली. याचा अर्थ होतो सतत किंवा वारंवार म्हणजे कॉन्स्टंटली. एक्झाम्पल बघा, तो सतत आपले मन बदलत असतो. तेव्हा सेंटेन्स काय होईल? He is constantly changing his mind. He is constantly changing his mind. Next word आहे शुअरली. शुअरली याचा अर्थ काय होतो? खात्रीने किंवा नक्कीच. शुअरली. आणि एक्झाम्पल बघा, तू नक्कीच जिंकशील. तेव्हा सेंटेन्स काय होईल? You will surely win. तू नक्कीच जिंकशील म्हणजे you will surely win. Next word आहे इन्स्टंटली. याचा अर्थ होतो त्वरित किंवा लगेच. त्वरित किंवा लगेच म्हणजे इन्स्टंटली. एक्झाम्पल बघा, औषध घेतल्यानंतर मला लगेच बरे वाटले. तेव्हा सेंटेन्स काय होईल? I felt instantly better after taking the medicine.
I felt instantly better after taking the medicine. Next word आहे लकीली. याचा अर्थ होतो सुदैवाने किंवा नशिबाने, म्हणजे लकीली. आणि एक्झाम्पल बघा, सुदैवाने पाऊस आला नाही म्हणून आम्ही पिकनिकला गेलो. तर सेंटेन्स काय होईल? Luckily it didn't rain, so we went for a picnic. Luckily it didn't rain, so we went for a picnic. तर फ्रेंड्स, हे होते आपले आजचे काही वर्ड्स ज्यांचा यूज करून तुम्ही इझिली सेंटेन्सेस बनवू शकता. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये बस इतकेच. आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Till then, keep learning.